गल्लीत लफडं आहे. तोही राहिला ह्याच गावात आहे आणि ती राहिला ह्याच गावात आहे आणि त्याच्या प्रेयसीचं नाव आहे इच्छा. डोकं खाजवलं का आता? आता डोकं खाजवलं तरच कळत नाही, तर काहीच कळणार नाही. प्रियकर कोण आहे? गेला बाबा, गेला बाबा मन. आणि त्याची प्रेयसी कोण आहे? इच्छा. आता घोटाळा असा झाला, हा हे बरे, हा पडलाय तिच्या प्रेमात आणि ती पडली याच्या प्रेमात. झालं, पण तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण कोण? आता लागला करंट. मन करंट लागला का आपण सोपा झाला. मन आणि मन हे नपुसक असल्यामुळं तिला बाळ होणार नाही. सरळ आहे, लय बारीक आहे का? तिला बाळ होणार नाही, नाही होणार. आता मी भजन्यांना प्रश्न विचारतो, पखवाद्यांसकट, येणेकऱ्यांसकट, तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? 10 मिनिटं घ्या, मी म्हणतो अख्खी रात घ्या आणि उत्तर द्या. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? उत्तर ऐका. ती तरुण आहे, देखणी आहे, वयात आली, पण तिच्या कामाची तृप्ती करणारा नपुसक असल्यामुळे तिला बाळ होणार नाही. सातवा अध्याय डायरेक्ट म्हणतो, इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य. ती तरुण आहे, तिला बाळ होणार नाही. कुणाला? इच्छेला. का? प्रियकर नपुसक आहे, म्हणजे तिला बाळ होणार नाही. तिला कसला धोका? कुणाकडून? करेक्ट. मग सगळ्या मुली उत्तर द्या. पोरीनं तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही, पोरं धोका देत नाही, त्यांच्या बाजूने मी आहे. पोरं धोका देत नाही. पोरं का धोका देत नाही? मिळतच नाही तर देतील पोरं. मिळाली तर धोका देतील ना, तर मिळतच नाही. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसत. काहींचं मंगळवारी लग्न झालं, गुरुवारी नवरी गायब. आता मुली आहे, ए पोरीनो, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही पोरं धोका, पोरं कधीच देत नाही, पण जर दिलाच तर तुम्ही ही गोष्ट सांगाल कोणाला? आईला सांगू शकत नाही, बापाला सांगू शकत नाही, भावाला तर वारा लागून देत नाही, मग कोणाला सांगू? मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे मैत्रिणीला. आता लय किचकिट कीर्तन आहे आणि तिच्या मैत्रिणीचं नाव आहे माया, म्हणून इच्छा वाद झाली.
मला तीन गोष्टी वाण सांगायच्या आहेत. एक, पहिली गोष्ट इच्छा वांज आहे. दोन, स्तुती वांज आहे. दुसऱ्याची कधी लाल करू नये. नाही नाही नाही, ए कधी ए कधीच करू नये, ती वांज आहे. ऐका, एक इच्छा वांज आहे, दोन स्तुती वांज आहे. बसा पटकन, पटकन बसा, पटकन बसा. ए मोबाईल बंद करा रे. एक इच्छा वांज आहे आणि स्तुती वांज आहे. आपण एकाने विचारलं स्तुती का वांज आहे, तर सज्जन माणसाला स्तुती आवडत नाही आणि स्तुतीला दुर्जन आवडत नाही. झाले दोन वांज. तिसरे वांज ऐका आता. तिसरं वांज कोण आहे? उत्तर आहे अध्याय नंबर 15 ओवी नंबर 54 मध्ये उत्तर आहे. अध्याय 15व्या अध्यायातल्या 54 नंबर मध्ये उत्तर आहे. हातावर लिहून घ्यायचं आणि घरी गेल्या उचकायचं. उत्तर आहे यया फळना चुंबिता आणि.